हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मी आता तुम्हाला म्हणजे मी नर्सरीमध्ये आले, तुम्हाला नर्सरीतले रोपं दाखवते की कसे वेगवेगळे. आता कसं पावसाळा आहे त्यामुळे दोन नर्सरी म्हणजे आमच्या इथे दोन नर्सरी आलेल्या आहेत आणि गुलाबाचे खूप म्हणजे वेगवेगळे व्हरायटी येतं, मोगऱ्याच्या, शेवंतीचे, त्याच्यानंतर मोठे पण झाड आहेत असे, कुंड्या, म्हणजे खूप छान छान झाडं आहेत. आणि बाई आता हे सर्व गुलाब आहेत. मी एका दुसऱ्या नर्सरीत जाऊन आले, तिथं काय एवढे खास नव्हते किंवा माझ्याकडे जेवढे होते का झाडं ते आहेत. आता म्हणले इथं काही वेगळा कलर भेटतोय का भाऊ, कारण आता सर्व कलर गुलाबाचे तर माझ्याकडे आहेत. आता मला असा वेगळा घ्यायचा होता म्हणून आले होते, पण इथं गुलाबी जास्त दिसायला लागलेत कलर. किती मस्त असे फुललेत फुलं इथून, असं म्हणजे हा जाऊच वाटत नाही, इतके छान येतं की बस. पहा असे वेगवेगळे शोचे पण झाडं आहेत इथे मोठे मोठे. तुम्हाला दाखवते, मोगऱ्याचे आहेत. त्याच्यानंतर हे पहा, आता ह्याच्यात माझ्याकडं नाही असं एक सापडले. आता बघा इथं म्हणजे कळ्या ते खूप आलेले आहेत त्याच्यावर पण. आता पावसाळा पण सुरू आहे ना सध्या, सीझन झाडांचा, म्हणजे झाडं लावायला येतात त्याच्यामुळे आहेत. चॉकलेटी कलरचे पण खूपच काळपट वाटते, त्याच्यामुळे नको. हे पहा इथं तसले स्वास्तिका काय म्हणतात ते पांढरं फूल, त्याच्यानंतर कुंड्याचं आहे. हे पहा शोचे हे सर्व झाडं, काही काही झाडांचे नावं असं माहीत नाहीत. क्रिसमस ट्री, अशोकाचं नारळ ते पण येतं. हे पहा असे कुंड्या अडकवायच्या किती छान वाटतात बघा, असं किती मस्त आहे. हे पण किती छान कलर आहेत, पण हे आहेत मध्ये घेतलेले आहेत, त्यातले काही 2-3 तर गेले, पण खूपच नाजूक झाडे, माझ्याकडून जास्त पाणी म्हणजे त्याचे पाणी निचराच झाला नाही, ते कुजून गेले झाडं. हे यातलेच घेतले होते एक दोन, एक तेवढं आहे आता त्यातलं राहिलेलं आहे. खूप छान वाटतात पण हे कलर, ते किती खास वाटतात कलर, असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. हा किती छान आहेत, मस्त झाडं आहेत. हां हे एक छान आहे, हे एक बघू आता, हे एक घेते. शेवंती आहे पण वेगळंच आहे, किती छान कलर आहे ना. आपल्याला पिवळी आणि मला तर पिवळी आणि पांढरीच, त्यानंतर जांभळट अशा माहिती आहेत. हे पण छान वाटते. तर पहा किती असे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत इथे ह्या नर्सरीमध्ये, एकदम छान वाटते. तर किती खास आहे, तर कुठलं घेऊ आणि कुठलं नको असं झालं आहे, इतके छान कलर आहेत. ते आपले खायच्या पानाचे पण वेल असतो तो, त्याचे पण आहेत रोपं, आम्ही आणलेले एक मध्ये. मुलांना पण खूप आवड आहे, काही काही वेळेस तर सांगत पण नाही, तर घेऊन येते तर डायरेक्ट. खूप म्हणजे खूप झाडं आणलेले आहेत मुलांनी पण रोप ते. हे पहा पानाचे, खायच्या पानाचेच आहेत हे.
हे तर पाहण्यासारखंच आहे, किती छान आहे ना. किती म्हणजे किती व्हरायटी आपल्याला माहीत पण नाही आहेत अशा. छान आहे इथं, किती छान आहे इथं. हे पहा, अशा कुंड्या ते आहेत. कुंड्या पण काही घ्याव्या लागतील, कारण कसं झालं आहे, कुंड्या थोड्या जुन्या आहेत ना आमच्या. आणल्या तर ऑनलाईन मागवल्यात, अशा घेतल्या पण आहेत. 7-8 घेतलेल्या आहेत कुंड्या नवीन पण. बघू आता रोप किती घेतोय त्याच्यावर. आता जास्त जर रोप घेतले, काय झालेलं आहे खरं तर गुलाबाच्या झाडासाठीच आलेलो आहेत नर्सरीमध्ये, पण इतके असे वेगळे वेगळे ते फुलं ते पाहून असं वाटायला लागले की हे घ्यावं का ते घ्यावं असं. म्हणजे किती छान आहेत बघा ना, मस्त आहेत नुसते. वेगवेगळे शोचे पण झाड आहेत खूप प्रकारचे. म्हणजे हे पहा कमळ मी लावलेले ते, मला असं वाटतं कधी माझ्या घरचं ते कमळ मोठं होईल, त्याला फुल येईल. ह्याची पण किंमत त्यांनी मग एक देणार त्यातलं काढून का हे पाटीच काय माहीत नाही, पण 600 रुपयाला सांगितलेले. नीट म्हणजे चौकशी केलेली नाही आहे आम्ही, त्याच्यामुळे म्हणजे घ्यायची पण नव्हती. घरी लावलेले आता बघू, ते जर नाही आलं तर घ्यायचंच आहे, पण सध्या लावलेले बघू 2-3 महिन्यात काय कळेल व्यवस्थित आले का नाही ते. किती छान दिसते असं पाहून कुठलं घेऊन कुठलं नाही असं झालेलं आहे. आता काही घेतलेले तर घरी आलो होतो आम्ही. बघा हे रोपं घेतलेले आहेत. असा कलर नाही आहे त्यामुळे हा एक घेतला आहे. त्याच्यानंतर शेवंती, पांढरी शेवंती घेतली आहे, पिवळी शेवंती आहे घरी, आणि हा कलर घेतला आहे, हा पण नव्हता. खूप छान कलर आहेत. आणि वेगळी शेवंती घेतली, खूप छान आहे हे पण शेवंती. पहा, मी म्हणलं होतं हे घ्यायचा, खूप आवडलं होतं, मनात भरलं होतं. किती छान आहे ना, मस्त कलर आहे. आणि हे मी 2-3 दिवस असंच ठेवणार आहे. ह्या वातावरण, नर्सरीतलं वातावरण आणि हे वातावरण फरक राहते, म्हणून 2-3 दिवस असंच ठेवायचं आणि नंतर त्याचं ते लावणार आहे. ते त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तोही पहा. आणि माझ्या आधीचा पण व्हिडिओ पहा, तोही छान सर्वांनी पाहिलेला आहे. आणि जेवढे पाहचाल तेवढे सर्वांनी मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.